Kon Hoti Tee? भाग 15. ती रूममध्ये आली तसं त्याने लॅपटॉप ऑन करून प्रेझेंटेशन ओपन केलं आणि समोरच्या काही स्लाइड्स तिला समजावून सांगितल्या. तिनेही नीट समजावून घेतलं. काही डाऊट असेल तर त्याला विचारतही होती. सोफ्यावर अगदीच आजूबाजूला बसले असल्याने त्या दोघांनाही लॅपटॉपचा माऊस हलवताना एकमेकांच्या हातांचा स्पर्श होत होता. राजेशसाठी तर हा तिचा होणारा ओझरता स्पर्श आणखीनच मुश्किल तयार करत होता, कारण जरा वेळांपूर्वी उघड्या डोळ्यांनी पाहिलेलं स्वप्न त्याला सतावत होतं. आता पुढे 1.5 तास बसून दोघांनीही प्रेझेंटेशन बनवलं. छानच झालं. तो म्हणाला तशा काही स्लाइड्स ऍड केल्या. तो प्रेझेंटेशन पूर्ण झाल्यावर लॅपटॉप बंद करणार तेवढ्यात तिचा फोन वाजला. तिच्या आईचा फोन होता. हं आई बोल. अगं नाही, पुण्याला आलीये मी. नाही ग बाई, एकटी नाहीये, माझे एक सिनियर कलिग आहेत सोबत. हो हो, उद्या परत जाईल आहे मुंबईला. व्यवस्थित आहे हॉटेल? पोचले की करते तुला फोन. बाकी एक दोन जुजबी वाक्य बोलून तिने फोन ठेवला. ॲक्च्युली आईचा फोन होता. मी अशी कुठे गेलेली नाहीये ना, म्हणून काळजी वाटत होती तिला. ती मोबाईल पर्समध्ये ठेवत त्याच्याकडे वळत म्हणाली. बरोबर आहे त्यांचं. आई आहे ना, माझी आई पण अशीच आहे, दिवसातून 4 वेळा फोन करते. मी ना अवंती पुढच्या महिन्यात नाशिकला जाणार आहे. तुला सोबत यायचं असेल तर सांग, आपण सोबतच जाऊया. ॲक्च्युली जायचं तर आहे, पण मिस्टर मेहतांना विचारावं लागेल. माझं कन्फर्मेशन नाही ना झालंय अजून. प्रोबेशनवर आहे मी, सुट्ट्या मोजक्याच असतात, तेव्हा त्यांची परमिशन घ्यावी लागेल मला. ठीक आहे, बोलून घे एकदा त्यांच्याशी. बरं मी काय म्हणतो अवंती, तू काही दिवस तुझ्या कंपनीमध्ये काम कर आणि नंतर आमचं HN automobile join कर. त्याच्या बोलण्यावर ती हसली. हसायला काय झालं? मग हसू नाही तर काय करू? तुम्ही मस्करी करताय का माझी? अहो एवढ्या मोठ्या कंपनीत खरंच जॉब मिळेल का मला? मस्करी नाही अगं, सिरियसली सांगतोय. आमच्याकडे क्रायटेरियाप्रमाणे ना 1 वर्षाचा अनुभव लागतो सेम फील्डमध्ये. सो तो 1 वर्ष तू इथे काम कर आणि मग HN ऑटोमोबाईलमध्ये अप्लाय कर, अगदी रीतसर. एकदा तू अप्लाय केल्यानंतर बाकीचं मी बघून घेतो, तो तिला म्हणाला अगदी आश्वासक सुरात. 1 वर्ष? अहो बराच वेळ आहे अजून. 1 वर्षात बघूया काय काय होतं ते. एवढं बोलून ती उठायला जाणार तोच समोरच्या टेबलवरचं पेपरवेट खाली पडलं आणि तिचा पाय त्यावर पडला. तोल जाऊन ती खाली पडणार तोच राजेशने तिला कमरेत हात घालून पकडलं आणि नीट उभं केलं. जपून जरा, पुण्यातला मुक्काम वाढवायचा नाहीये आपल्याला, आणि तेही पायाला प्लास्टर घेऊन, तो हसून म्हणाला. त्यावर ती जरा ओशाळली. सॉरी, ॲक्च्युली मला दिसलं नाही. It's okay, काळजी घे. बरं मला सांग, हॉटेलमध्येच जेवायचं की बाहेर जायचं जेवायला? तसंही या एरियात खूप छान हॉटेल्स आहेत. नाही नको, बाहेर नको, आपण ना खालीच जेवूयात. यांचं रेस्टॉरंट छान वाटलं मला.
ठीक आहे, जशी तुझी इच्छा. जाऊयात खालीच जेवायला. इकडे मॅनेजर विचार करत होता की अवंतीला ती रूम सोडायला कशी लावायची. दिवसभराचं तर ठीक होतं, पण रात्रीचं काय? ॲक्च्युली ती रूम बऱ्याच वर्षांपासून बंद होती. एका मुलीने आत्महत्या केली होती त्या रूममध्ये. त्यानंतर तिथे आलेल्या लोकांना आणि राहिलेल्या क्लायंटला बरेच वाईट अनुभव आले. हसण्याचे, खिदळण्याचे, रडण्याचे आवाज यायचे. त्यामुळे मग रूमची शांती करून हॉटेल मालकाने त्या रूमला कायमचा टाळा ठोकला. त्यानंतर ती रूम कोणालाही दिली गेली नाही. पण आज नव्याने आलेल्या मॅनेजरला माहिती नसल्याने त्यांनी नेमकी ती रूम अवंतीला दिली. रात्री जेवणाची वेळ झाल्यावर अवंती आणि राजेश जेवायला खाली आले. हॉटेलचा बराच मोठा कॅफेटेरिया आणि रेस्टॉरंट एरिया होता. ती खाली आल्याबरोबर हॉटेलचा मॅनेजर अदबीने तिच्या जवळ आला. मॅडम, कशी वाटली रूम? त्याने मुद्दामच विचारलं. रूम ना अगदी छान आहे, हवेशीर, मला हवी होती तशी. त्यावर मॅनेजरला आश्चर्य वाटलं, पण त्याने तसं चेहऱ्यावर दाखवू दिलं नाही. गुड गुड, देवा आजची रात्र नीट जाऊ दे रे बाबा, तो मनातच देवाला धावा करत म्हणाला. राजेशने नॉनव्हेज जेवण ऑर्डर केलं. तसं तर नॉनव्हेज असलं की त्याला ड्रिंक लागायचं, पण आज त्याने फक्त सॉफ्ट ड्रिंकवरच भागवलं. अवंती जी सोबत होती तिच्या समोर कुठलंच वाईट इम्प्रेशन नव्हतं पडू द्यायचं तिला. अवंती, मी काय म्हणतो, उद्याचं प्रेझेंटेशन तूच दे सानपांना. तसंही सगळे प्रॉडक्ट्स मेहतांच्या डिस्ट्रीब्युशनशिपमध्ये आपण इन्क्लूड केले आहे, त्यामुळे सगळं व्यवस्थित झालं तर पहिली ऑर्डर तुझ्या नावावर पडेल. तो अगदी सहज म्हणाला. पण तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं. तुम्ही खूप करत आहात माझ्यासाठी. तिच्या नजरेत आणि शब्दांमध्ये कृतज्ञता होती. मनापासून करावंसं वाटतंय तुझ्यासाठी, म्हणून करतोय. तो तिच्याकडे पाहत म्हणाला. तसं तिने नजर झुकवली. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बघायचा, वाचायचा प्रयत्न करत. पण का? तिने मान खाली घालूनच विचारलं. नाही ठाऊक, तुला कळलं तर तूच सांग मला. सांगशील ना? त्याने चेहरा तिच्या दिशेला झुकवत विचारलं. त्यावर तिने मान हलवली, गालात हसून. त्यानंतर इकडच्या तिकडच्या गप्पांमध्ये दोघांचीही जेवणं झाली. तो तिला गुड नाईट म्हणून रूममध्ये आला. आत आल्या आल्या त्याला संकेतचा फोन आला. संकेतला वाटलं की काम आटपून तो मुंबईला पोचला असेल. काय रे, पोचला घरी? नाही ना यार, सानपांनी आजची मीटिंग कॅन्सल केली, उद्या सकाळी ठेवली आहे, त्यामुळे आज यायला नाही जमलं. काय सांगतोस, मग आता काय? मग काय, आज पुण्यातला मुक्काम, इलाज नव्हता. आत्ताच जेवण करून रूमवर आलोय. मला वाटलं पोचला असशील तू, म्हणून फोन केला तुला. पण काय रे, तू त्या अवंतीला सोबत घेऊन गेलाय ना, तीही असेल तुझ्यासोबत? हो आहे ना, म्हणजे ती पण मीटिंगसाठी आली होती तर तिलाही थांबावं लागलं. ती रूममध्ये आहे की काय तुझ्या सोबत? काहीही काय बोलतोस, जरा जास्तच विश्वास नाही का तुझा माझ्यावर? संकेतने असं हसून विचारल्यावर राजेश जरा चिडल्यासारखं दाखवत म्हणाला.
हे बघ, एवढा पण फास्ट नाहीये मी. काय करू, मला वाटलं सगळं अरेंज करूनच गेला असशील पुण्याला. तुझा मागचा अनुभव पाहता असं वाटणं साहजिक आहे. नाही तर असल्या गोष्टी योगायोगाने थोडीच होतात. ती तुझ्या सोबत आहे, त्यात सानपांची मीटिंग कॅन्सल व्हावी आणि आजची रात्र पुण्यामध्ये. संकेत त्याला चिडवण्याच्या सुरात म्हणाला. पण त्यावर राजेश काहीच म्हणाला नाही. आता तुला काय सांगू माझ्या आयुष्यात किती आणि काय काय योगायोग होत आहेत ते, त्याने मनातच म्हटलं. जरा वेळ संकेतशी गप्पा मारून त्याने फोन ठेवला. लाईट बंद करून तो झोपायला म्हणून बेडवर पडला आणि डोळे मिटले. पण काही क्षणातच त्याला बंद खिडकीच्या स्लायडरमधून अवंतीच्या बोलण्याचा, हसण्याचा आवाज यायला लागला. अगदी कुणाशी तरी मनमोकळ्या गप्पा करत असाव्या अशी. भेटूया लवकरच पुढच्या भागात.